साहेब आंबेडकरांनी राखीव मतदार संघ केला, परंतु या ठिकाणी असं होतंय की आज या लातूर जिल्ह्यामध्ये ज्या राजकीय पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवार धनदांडगे, गुत्तेदार आणि त्यांचा ह्या लातूर जिल्ह्यामध्ये काही संपर्क नाही. फक्त निवडणुका लागल्या की तेवढ्यापुरतं तेवढं येणे, एसीच्या रूममध्ये राहणे आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील गोरगरीब समाजाचे जे प्रश्न आहेत त्यांना कुठलीही जाणीव नाही. अशांना इथल्या राष्ट्रीय जे काही पक्ष आहेत, काँग्रेस असेल, भाजप असेल, यांनी उमेदवारी दिलेली आहे. परंतु या लातूर जिल्ह्यामध्ये माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता गेले पंचवीस तीस वर्ष इथल्या गोरगरीब समाजासाठी मी काम करतोय. कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी संघर्ष करून त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आम्ही या लातूर जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष करत आहोत. परंतु इथल्या जी पक्ष आहेत फक्त त्या गुत्तेदारांच्या पैशावर डोळा ठेवून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. मग आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता एवढ्या वर्ष काम करतोय तर आमचं काय, आमचा विचार का होत नाही? फक्त आम्ही सामान्य आहोत, आमच्याकडे तेवढी माया नाही. परंतु जरी आम्ही पैशानं कमी असलो आर्थिक परिस्थितीनं, तर ह्या उमेदवारापेक्षा लोकांचे गोरगरिबांचे कामं करण्यासाठी कित्येक पुढे आहोत. आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे समाजकारण राजकारण अपेक्षित होतं तेच राजकारण पुढे जाऊन आम्ही करणार आहोत. आणि या दलित चळवळीमध्ये काम करत असताना आम्ही दलित असतील, सवर्ण असतील, कुठं काही मतभेद झाले असतील, गैरसमजुनं कुणा कुठं दलित सवर्णाचे वाद झाला असेल त्या ठिकाणी आम्ही त्या दलित सवर्णाला एकत्रित बसवून त्यांची गैरसमज दूर करून इथला दलित समाज असेल, गोरगरीब समाज असेल, बाकी सुवर्णाचा समाज असेल, त्या सर्वांना गुणागोविंदानं नांदण्यासाठी आमचं आयुष्यभर आम्ही काम करत आहोत. आणि आम्ही कार्यकर्ते काम करताना आम्ही काही नुसतं भाषणं देणारे कार्यकर्ते नाही, तर गोरगरिबांचे आम्ही कामं करतो. आणि गेल्या चळवळीमध्ये मी या आंबेडकरी चळवळीमध्ये चाकूरचा नगराध्यक्ष होण्याचा मला मान मिळाला. पहिला नगराध्यक्ष झालो, बिनविरोध झालो आणि नगराध्यक्ष झाल्यावर चाकूर शहर या जिल्ह्यामध्ये पाच नगरपंचायती आहेत आणि सर्वात मोठी नगरपंचायत जर कोणची असेल तर ते चाकूरचे आहे. आणि या चाकूरचं काम करत असताना अडीच वर्षामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही काम केलेलं आहे. कुठलीही आमच्यावर गालबोट लागलेली नाही. आणि ही चळवळीमध्ये काम करत असताना मी कुठल्याही गोरगरिबाकडून कुणाला छळलो असेल, कुणाला आर्थिकला त्रास, कुठलं काम असेल, पंचायत समिती असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठलंही काम राहू, आम्ही ही एक सेवा म्हणून करत आहोत. आणि जर कुणी म्हणलं किंवा मिलिंद महालिंगे ह्या चळवळीमध्ये काम करत असताना कुण्या जर गरीबाला पळवले म्हणून कुणी एकानं जरी सांगितलं तर मग मी हे लातूर जिल्हाच नाही महाराष्ट्र सोडून जाईल. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला इथल्या गोरगरीब माणसासाठी काम करायचंय आणि लोकांचं काम करण्यासाठीच या लातूरची लोकसभा मी लढवणार आहे. फॉर्म मी एक ते दोन तीन दिवसामध्ये फॉर्म भरन आणि नक्कीच मी लोकसभा लातूर लोकसभा लढवणार आहे. आणि लढवणार आहे फक्त एवढ्याचमुळं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार व्हावं आणि गोरगरिबाचं चांगलं काही आपल्या हातून व्हावं याच्यासाठीच मी लातूरची लोकसभा लढवणार आहे. धन्यवाद.
आपल्या.
आपण अ, जसं चळवळीमधले कार्यकर्ते आहात, तर आपण अ, जे आता काही सध्या रनिंगमध्ये जे काही पक्ष आहेत, कारण आपण तर सतत चळवळीचे कार्यकर्ते आहेत, तर आपण त्या पक्षांकडे उमेदवारी वगैरे मागितलेली नाही आहे का? आपण अपक्षच उभारण्याचा निर्णय का घेतला?
कसं झालं, आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही. कशामुळे मागितली नाही की आम्हाला कळत कळत होतं इथं की बाबा ज्या वेळेस वातावरण सांगते घराची कळा अंगण सांगते म्हणल्यावर.